आप तक समाचार कडवा, लेकिन सच ताज़ा और हेल्दी आटे से बनी रोटी का असली स्वाद चाहिए तो आज ही घर ले आइए आनंदी आटा चक्की जिसकी क्वालिटी में नो कॉम्प्रोमाइज 100% परसेंट कॉपर वाइंडिंग मोटर वो भी 10 साल की वारंटी वाली आई एस आई पावर सेवर एंड साउंडलेस मोटर ढेरों डिजाइन में उपलब्ध विजिट आनंदी आटा चक्की के ऑथोराइज डीलर सर्वज्ञ ट्रेडर शॉप नंबर फाइव पी प्लाजा चित्रा चौक जलगाँ आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आपला प्रयत्न हाच आहे आज लाडक्या बहिणीसारखी योजना आपण सुरू केली आमच्या महिला किती कल्पक असतात पंधराशे रुपये आपण लाडक्या बहिणीचे दिले तर नागपूरमध्ये काही महिला एकत्रित आल्या आणि त्यांनी फॉ स्मॉल फायनान्स सोसायटी त्याच्यातनं काढली या पंधराशे रुपयाची बचत केली आणि त्यातनं स्मॉल फायनान्स सोसायटी काढली आणि त्यातनं आपल्याच सभासद महिलांना कर्ज देणं सुरू केलं आणि त्यातनं त्यांना आपल्या पायावर उभं करणं सुरू केलं आता तेच मॉडेल संपूर्ण महाराष्ट्रात आपण तयार करतो आहोत आणि केवळ पंधराशे रुपयापुरतं भगिनींना ठेवायचं नाही आहे तर त्यातनं भगिनींना आपल्या पायावर उभं करण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि मला आनंद आहे की मोदीजींनी ज्यावेळी लखपती दिदीचा कार्यक्रम हा अनाऊन्स केला अनेकांना प्रश्न पडला लखपती दिदी म्हणजे नेमकं काय का आणि मग एकदा लाख रुपये किंवा तशा प्रकारची तिची सांपत्तिक स्थिती झाली म्हणजे तिला लखपती दिदी म्हणायचं का मोदीजींनी सांगितलं नाही जी महिला स्वतःच्या भरोशावर स्वतःच्या पायावर उभं राहून दरवर्षी वर्षाला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसा कमवेल तिला लखपती दिदी म्हणता येईल आणि त्याकरता वेगवेगळ्या वेग योजना मोदीजींनी सुरू केल्या आणि आज मला सांगताना आनंद वाटतो लखपती दिदीच्या कार्यक्रमात देशात पहिल्या नंबरवर आपला महाराष्ट्र आहे आज ज्या काही वेगवेगळ्या वेग योजना आपण सुरू केल्या अनेक लोक असं म्हणायचे की निवडणुकीपुरतं योजना आहेत निवडणूक संपली की योजना बंद होतील निवडणूक संपली एक महिना गेला दोन महिने गेले महिने मेने महिने गेले मी तुम्हाला सांगतो पाच वर्ष यातली एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि पाच वर्षाने तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आलं तर पुन्हा पाच वर्ष जोपर्यंत बहिणींचे आशीर्वाद भावांच्या पाठीशी तोपर्यंत आणि एकोणतीसला तर तुम्हीच सरकारमध्ये येणार आहात तुमच्याशिवाय सरकारच चालणार नाहीये त्याच्यामुळे एकोणतीस नंतर आमचं संपलं आमचं आमचं नाही चालणार म्हणजे